वैजापूर तालुक्यातील महायुतीमध्ये दोन गट पडले असल्याची चर्चा सध्या जोर धरून आहे. बुधवार रोजी बोरनारे यांच्या नेतृत्वात स्वच्छता मोहिमेला सुरुवात करण्यात आली. या मोहिमेत महायुतीतील भाजपा व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील प्रमुख नेते उपस्थित नसल्याने महायुतीत दोन गट पडल्याच्या चर्चा जोर धरून आहे. मंगळवारी भाजपाकडून मुख्याधिकारी यांना गुरुवारपासून भाजपा शहरात स्वच्छता अभियान राबवणार असल्याबाबतचे निवेदन देण्यात आले होते. या निवेदनावर माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांची स्वाक्षरी होती. हे पत्र सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर काही काळातच शिवसेना शिंदे गटाकडून बुधवारी स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार अशा आशयाचे बॅनर सोशल मीडियावर व्हायरल झाले, ज्यावर आमदार बोरनारे यांचा फोटो देखील होता. काही काळाने पुन्हा बुधवार रोजी स्वच्छता मोहीम महायुतीकडून आयोजित करण्यात आले असल्याचे बॅनर सोशल मीडियावर व्हायरल झाले. यानंतर आलेल्या बॅनरनुसार बुधवारी आमदार रमेश बोरनारे यांच्यासह माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, डॉक्टर राजीव डोंगरे यांच्यासह शिंदे गटातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी उपस्थिती नोंदवली. यावेळी भाजपा व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील काही कार्यकर्ते देखील उपस्थित होते. मात्र भाजपमधील बहुतांश नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते हे या मोहिमेला उपस्थित नव्हते. ही मोहीम सुरू करण्याअगोदर कुठल्याही प्रकारची महायुतीची बैठक झाली नाही, अशी माहिती भाजपाच्या एका जबाबदार पदाधिकाऱ्याकडून प्राप्त झाली आहे. तर रात्री उशिरा भाजपा पदाधिकाऱ्यांना बुधवारबाबतच्या स्वच्छता मोहिमेबाबत कळाले असे त्यांच्याकडून सांगण्यात आले आहे. शिवसेनेकडून अगोदर केवळ शिवसेना असा उल्लेख करून बॅनर व्हायरल करण्यात आल्याने भाजपा पदाधिकाऱ्यांच्या भावना दुखावल्या गेल्या असल्याचे एका भाजपा कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आले आहे. यामुळेच या मोहिमेला भाजपातील बहुतांश कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित नव्हते. तर उद्यापासून भाजपाकडून वैजापूर शहर स्वच्छ करण्यासाठी मोहीम सुरू करण्यात येणार असून प्रत्येक भागात भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे स्वच्छता मोहीम राबवणार असल्याची माहिती देखील भाजपाकडून प्राप्त झाली आहे. तर या मोहिमे मोहिमेमध्ये भाजपाचे मित्र पक्ष देखील समाविष्ट असणार असल्याची माहिती प्राप्त होत आहे. भाजपासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील ॲडव्होकेट प्रतापराव पाटील निंबाळकर व माजी जिल्हा परिषद सदस्य पंकज ठोंबरे हे देखील बुधवार रोजीच्या मोहिमेला उपस्थित नव्हते. यामुळे महायुतीत दोन गट निर्माण झाले की काय अशी चर्चा सध्या वैजापुरात जोर धरून आहे. तर या दोन्ही मोहीम या वेगवेगळ्या आखण्यात आल्या असून यामध्ये बहुतांश भाजपचे पदाधिकारी हे दुसऱ्या मोहिमेत असल्याचे दिसून येत आहे. सध्या तरी महायुतीत दोन गट निर्माण झाले असल्याचे चित्र दिसून येत आहे. मात्र दोन गट जरी निर्माण झाले असले तरी वैजापूर शहराच्या स्वच्छतेसाठी दोन्ही गट प्रयत्न करत असल्याचे दिसून येत आहे.